नमस्कार, माझं नाव सीमा नारायण वाकुरे आणि माझं सॅनिटरी पॅडचा स्टॉल लावलेला आहे आणि आमची मॅन्युफॅक्चरिंग साताऱ्याची आहे आणि स्वतःचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि त्या स्टॉलमध्ये होलसेल आणि रिटेलरमध्ये आमची बरीच विक्री पण झालेली आहे. 50,000च्या पुढं गेले होलसेल आणि रिटेलरचं एक 4 दिवसामध्ये. आणि स्टॉल लावल्यामुळं फायदा पण झाला आहे, नवीन कस्टमर पण जास्त जोडले गेले. आणि अगोदर आम्ही फक्त उस्मानाबाद तालुक्यामध्ये करत होतो, पण पूर्ण आता स्टॉलमुळं पूर्ण जिल्ह्याचे लोक विजिटसाठी किंवा दुसरे पण स्टॉल आहेत, सगळ्यांनाच माहिती पण झाली आणि प्रोडक्ट जास्त प्रमाणात विक्री जाते की कारण स्टॉलमध्ये पूर्ण जिल्ह्यातून लोक यायला लागलेत. चांगलं वाटतं आहे आणि फायदा पण भरपूर झाला आणि विशेष म्हणजे जास्त लोकांच्या ओळखी झाल्या किंवा आपल्या व्यवसायासाठी त्याचा उपयोग होणार आहे.
याच्या आधी कुठे स्टॉल लावला होता?
याच्या अगोदर सेंटर बिल्डिंगला एक लावला होता आणि दुसरीच वेळ आहे, कारण आम्ही चालू करून फक्त 1 महिना झाला आहे.
कसा रिस्पॉन्स आहे एक महिना म्हणजे आज 3 दिवसात तुम्हाला?
चांगला आहे, कारण आमचे पॅड ऑर्गॅनिक पद्धतीने आहेत, विदाऊट प्लास्टिक आणि विदाऊट केमिकल. ते
काय वैशिष्ट्य आहे प्रोडक्टचं अजून इथं?
याच्यात ग्राफिन टिप्स आम्ही ॲड केलेली आहे आणि ती कुठल्याच भारतात कुठल्याच पॅडमध्ये नाही. त्याच्यामुळं महिलांचे जे काही प्रॉब्लेम आहेत, कोणाला डोकंदुखी, कोणाचं बरेच महिलांचे प्रॉब्लेम असतात पिरियडमध्ये, ते म्हणजे त्याचं ती थोडं त्यात काम करतं की त्यांचे काही जरी आजार असतील काय असतील ते पूर्ण डिस्चार्ज करून घेते ती ग्राफिन टिप्स टाकलेली. त्याच्यामुळं महिलांच्या आरोग्यासाठी चांगले पॅड आहेत.